Ramabai Ambedkar ward Ganeshpuri येथे सायंकाळी 6:15 वाजता तीन अज्ञात व्यक्तींनी अंकुश शहारे यांच्या घरावर नशेच्या भरात गोळ्या झाडल्या. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. ही घटना मागील वर्षी घडलेल्या ककटवार यांच्या हत्येच्या बदल्यात झाल्याचे प्राथमिक तपासात समोर आले आहे. आरोपींनी चिराग गजभिये यांना मारण्यासाठी त्यांच्या घराचा शोध घेतला होता, परंतु घर ओळखण्यात अयशस्वी ठरल्याने त्यांनी चुकीच्या घरावर गोळीबार केलाय. यावेळी फिर्यादी सम्राट सहारे यांच्या तक्रारीवरून आरोपी सावंत लक्ष्मण ककटवार वय 50 वर्ष, चेतन तिघरे वय 24 वर्ष आणि आर्या वय 38 वर्ष यांच्यावर भारतीय दंड संहितेचे कलम 109 BNS आणि आर्म ऍक्टच्या अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तिन्ही आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. पोलीस तपास सुरू आहे. पुढील कारवाई केली जात आहे.
भंडारा पोलीस स्टेशन अंतर्गत गणेशपूर हद्दीमध्ये आज सायंकाळी 6:15 वाजता आरोपीने गोळी चालवलेली आहे. यामध्ये फिर्यादी सम्राट सहारे वय वर्ष 30 यांच्या तक्रारीवरून आम्ही कलम 109 BNS आणि कलम 325 आर्म्स ॲक्ट अन्वये गुन्हा दाखल करत आहोत. यामध्ये मुख्य आरोपी सावन लक्ष्मण कटकवार हा आहे. याच्या मदतीला आणखीन दोन आरोपी आहेत, चेतन तिगरे आणि एक तिसऱ्या आरोपीचं नाव आर्या असं प्रथमदर्शनी निष्पन्न झालेलं आहे. यातील मुख्य आरोपी सावन कटकवार याच्या मुलाचा 2022, 2023 या वर्षामध्ये खुनामध्ये त्याचा मृत्यू झालेला आहे आणि त्याच गुन्ह्याचा बदला घेण्यासाठी आरोपी सावन कटकवार याने हा प्रकार केलेला आहे. परंतु त्याला मागच्या गुन्ह्यातील जो आरोपी होता त्याला मारण्याचा तो प्रयत्न करत असताना त्याच्या गैरसमजुतीने त्याने दुसऱ्याच एका घराच्या भिंतीवरती गोळी चालवलेली आहे. सदर घटनेमध्ये कसल्याही प्रकारची हानी झालेली नाही किंवा इजा झालेली नाही आणि सदरच्या गुन्ह्यामध्ये आत्तापर्यंत दोन आरोपी आम्ही ताब्यात घेतलेले आहेत.
या गुन्ह्यामध्ये जी गन आहे, बंदूक जी आहे, ती कोणत्या म्हणजे ती पिस्तूल आहे, कोणतं काय आहे, कोणत्या स्वरूपाचं ते गन आहे?
सदरच्या गुन्ह्यामध्ये वापरलेली गन ही देशी कट्टा या प्रकारातील आहे. आता संशयित जो ताब्यात असलेला आरोपी आहे तो सांगतोय की खरगोन येथून एका आरोपी क्रमांक 3 याने आणलेली आहे. त्याचा तपास आमचे तपास अधिकारी करत आहेत.
सर, तेथील नागरिकांची प्रतिक्रिया जेव्हा विचारला तर त्यांच्या असं म्हणणं होतं की इथं पोलीस चौकी लावण्यात यावी, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
पोलीस चौकी आमच्या त्या एरियामध्ये ऑलरेडी बीट मार्शल पेट्रोलिंग करत होता. त्या एरियात ऑलरेडी दोन आमचे पोलीस अंमलदार पेट्रोलिंग करत होते. त्या संबंधाने आम्ही विचार करू.
हंसराज रामटेके, star Maharashtra news, Bhandara.